मेंढपाळ कुटुंबावर झालेल्या अमानुष हल्ल्याच्या आरोपींवर कडक कारवाई करण्यासाठी सकल धनगर समाजाच्या वतीने चिखली तहसीलदार यांना दिले निवेदन. सिंदखेड राजा तालुक्यातील मौजे शिंदी गावातील काही मेंढपाळ मेरा बुद्रुक गावातील शेतकऱ्यांच्या शेतात आपल्या मेंढ्या बकऱ्यांसह वास्तव्यास होते. दिनांक 18 मार्चच्या रात्री सुमारे 8 वाजेच्या दरम्यान व्यसनांध टोळीने हल्ला केला व लाठ्या काठ्या लोखंडी रॉडने बेदम मारहाण करत मेंढपाळ कुटुंबियातील स्त्रिया व पुरुष लहान मुलांना जखमी केले. मेंढपाळ कुटुंबातील महिला, पुरुष व लहान बालकांवर झालेल्या हल्ल्यात कठोर शासन करण्यात यावे यासाठी दिनांक 19 मार्च 2024 रोजी माननीय तहसीलदार चिखली यांना सकल धनगर समाजाच्या वतीने निवेदन देण्यात आले. यावेळी चिखली तहसीलचे तहसीलदार संतोष काकडे यांनी अंढेरा पोलीस स्टेशनचे ठाणेदार यांच्याशी मोबाईलद्वारे संपर्क साधून आरोपींवर कठोर कारवाई करण्याच्या सूचना दिल्या. यावेळी चिखली तालुका धनगर समाजाचे समाज बांधव मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. दारूच्या नशेत असलेल्या गुंड प्रवृत्तीच्या टोळीने या मारहाणीत काबू गंगाराम गोरे, शंकर गंगाराम गोरे, महेंद्र गजानन शिंगाडे, रेखा गजानन शिंगाडे, गजानन साहेबराव शिंगाडे, गबाजी गंगाराम गोरे, गीता गबाजी गोरे, रुपाली गाबू गोरे यांना जखमी केले. सर्व जखमींना उपचारासाठी चिखली येथील चिंचोले हॉस्पिटलला दाखल करण्यात आले होते.
बांधव शिंदे या गावी असताना रात्री 8च्या सुमारास सर्व परिवारासह बांधव होती आणि अचानक 7 ते 8 जणांच्या टोळक्यांनी हल्ला केला. त्यामध्ये काठी आणि लोखंडी रॉडने हल्ला केला. अचानक झालेल्या हल्ल्यामध्ये आमच्या धनगर समाज बांधवांच्या त्यावेळेस स्वयंपाकाची होती महिला, 2 वर्षाची चिमुकली आणि सर्व माणसं फक्त बेदम मारहाण केली आणि त्या टोळक्यांनी पूर्णपणे ते व्यसनांध औषध ते दारू पिलेली असताना एवढ्या अंधारात मारहाण झाली. हा अमानुष हल्ल्याचा आम्ही निषेध करतो आणि प्रशासनाला विनंती आहे की लवकरात लवकर तुम्ही यावर कारवाई करून आरोपींना कठोरातली कठोर शिक्षा द्यावी.
6 पुरुष, 5 पुरुष, 3 महिला.
3 महिला आणि 5 पुरुष तिथे असताना त्यांच्यावर हल्ला झाला. 7 जण गंभीर जखमी आहेत आणि एक छोटी चिमुकली 2 वर्षाची आणि
फयाज खान यांच्यासह शेख जुबेर, VQ news, Chikhli.